पण हे घावण्याची रेसिपी पद्धत तांदूळ मिक्सरमध्ये किंवा तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये तीस टक्के तांदूळ, तांदळाचं पीठ आणि तीस सत्तर टक्के पाणी ह्या स्वरूपात आपण ते बनवू शकतो. हे बघा, सांबार बनवलं आहे त्याच्याबरोबर बटाटे वांगं टाकून. हे सकाळीच, म्हणजे सकाळी आमचं दहा जेवण होते दहा वाजता, नंतर बाहेर कामं आटपून आल्यानंतर पाच नंतर, म्हणजे आता पाच नंतर हे बनवायला घेतलेलं आहे आल्यानंतर. आता जेवायचं सहापर्यंत, सहा सात, जास्तीत जास्त सात, उशिरा उशिरा विषय संपला. सकाळी पहाटे उठायचं चार वाजता. हा बघा, हा बघा, सुंदररित्या घावणा आलेला आहे, न घाबरल्यामुळे, न विचलित झाल्यामुळे.
नमस्कार. बोलायचं तरी काय? बोलायचं काय?
आज मी घावण्या बनवण्याचा घाट घातला आहे, ठरवलं चुलीवरती. मी ते देवगडमध्ये आहे, कामानिमित्त ते देवगडमध्ये आहे. रात्री तांदूळ भिजत घातले होते, मिक्सरमध्ये ते घालून बारीक केलेत आणि त्याच्यात पाणी, म्हणजे माझ्या मते याच्यात पाण्याचं आणि त्या पिठाचं प्रमाण सत्तर आणि तीस टक्के असं असेल. हे ती सत्तर टक्के पाणी आणि तीस टक्के पीठ अशा प्रमाणात. आणि हे घावणे मालवणी आमच्याकडचे. कसे आहात तुम्ही? आधी मजेत असणार, पण कोकणात सिंधुदुर्गात हा आवडता आणि प्रचलित पदार्थ घावणे. आणि चुलीवरचे मी स्टोवरती गॅसवरती बनवले आणि मला बनवायला आवडतात. मी बनवून खातो जे आवडेल ते. आपल्याला काही काही कमी पडत नाही, कुठल्याही गोष्टीची कमतरता पडत नाही खाण्याबाबत. जे काय आवडेल ते बनवायचं आणि खायचं.
हे करता करता एक गोष्ट लक्षात आली, चुलीवरती ज्यावेळी निखारे तयार होतात आणि पेटवताना, चूल पेटवताना बारीक छोट्या काड्या, आधी मोठ्या लाकड्या जर पेटा पेट मोठ्या लाकडांचा जर पेट घ्यायची असेल तरी बारीक छोट्या काड्या आणि माडाचं जे झावळ आहे, पानं आहेत, त्याला इथे मालवणीमध्ये आम्ही त्याला मालवणमध्ये इथे सिंधुदुर्गामध्ये त्याला आपण आम्ही चुडत म्हणतो. तर ते ते लावून आग पेटवायची. जरा आग पेटली, निखारे तयार झालेत की फुंक फुंकणीने, ही फुंकणी फुंकणीने फुंकर मारून हळूहळू लाकडं पेटवायची, ती मोठी लाकडं, म्हणजे ती आग सतत चा पेटत राहते. आणि मध्येच जर ती कमी झाली तर फुंकणीने फुकायचं. त्याचप्रमाणे मला हेच सांगायचं आहे, विद्यार्थ्यांनी किंवा कोणाचंही कार्य चालू असेल, एखादं का आपण काम हातात घेतलं तर इच्छाशक्तीचे निखारे आधी पेटवायला पाहिजे आणि ते जर पेटत राहिलेत तरच थोडासा घावणा चिकटला, काही हरकत नाही. हा बघा चिकटला, त्यामुळे तो गोळा निघाला त्याचा काढताना. माझ्यामध्ये तेल कमी पडलं, तेल कमी लागलं त्याला, किंवा कदाचित आपला तवा कमी तापला असेल. पहिल्यांदाच बनवतोय चुलीवरती, पाहूया, निराश व्हायचं नाही आहे. दुसऱ्या वेळे तो चांगला निघेल. चांगल्या प्रकारे आता तेल लावलं आहे मी त्याला. आणि हा भिडाचा तवा आहे बघा. आपण हे काम करताना सुद्धा काहीतरी शिकतोय, लक्षात येते आपल्याला. नाराज व्हायचा नाही, निराश व्हायचा नाही. आग जरा कमी झाली आहे, लाकडं पुढे सरकवून आग जरा पेटवतोय चांगली, म्हणजे तवा चांगला पेटेल. आणि तवा जर चांगला सॉरी चांगला चांगला तापेल, पेटेल नाही तापेल. आणि तवा जर चांगला तापला तर जर घावणे चांगले निघतील. हे बघा, हे पिठाचं पाणी आणि थोडे वरती शिजण्यासाठी हे झाकण त्याच्यावरती थोडा वेळ, काही एक दोन दोन तीन सेकंद, म्हणजे वरून थोडासा तो चांगला शिजला जाईल.
म्हणजे बघा काय लक्षात येते, वरूनही म्हणजे जर चारी बाजूने तो शिजला पाहिजे, म्हणून चारी बाजूने त्याचा विचार केला पाहिजे. आपलं आयुष्य घडवताना तसंच आहे, चारी बाजूने त्याचा सर्वांगीण विकास. हा बघा, हा सर्वांगीण विकास. आता बघूया हा दुसरा घावणा कसा निघतोय. पण एक सांगायचा उद्देश काय की निखारे, ज्यावेळी निखारे तयार होतात खाली, त्यानंतर ती वर लाकडं आपण पुढे ज्यावेळी सरकवत जातो त्या निखाऱ्याच्या सोबतीने मदतीने ती आग पेटत राहते. आणि जर आग थोडीशी कमी झाली किंवा विझत आली तर आपण फुंकणीने फुंकर मारून ती परत पेटवायची. तसंच आपल्या आयुष्यात आहे, कार्य करताना कुठे कमी झालं, काय झालं, जर आपण कमी पडलो, काम कुठेतरी अडकलं, अडचणी आल्यात तर घाबरून जायचं नाही आणि आपल्या इच्छाशक्तीची महत्त्वाकांक्षा आपली व्हावी परत. इच्छाशक्ती आणि महत्त्वाकांक्षा की आपल्याला हे करायचं आहे आणि हे मिळवायचंच आहे कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत, तर आपण ते मिळवू शकतो. आता हा बघूया घावणा, दुसरा घावणा कसा निघतोय. पहिला जरासा आपला सकाळी केलेले छान झाले होते, आता कामं आटपून आलो आहे, त्याच्यानंतर बोललो आता राहिलेलं पीठ होतं ते बोललो बनवूया. थोडंसं माझ्या मते त्याच्यात पाणी जास्त, कारण सकाळी जाड झालेत, आमच्या कन्येरत्नाने झालं, थोडीशी ना नाराज झाली ती आणि जाड झाली अशी म्हणत होती, म्हणून बोललो ठीक आहे जरा पाणी टाकून बघूया, कदाचित ते पाणी जास्त पडल्यामुळे सुद्धा होऊ शकते, येईल लक्षात येईल हळूहळू काय काय कमतरता आहे ती आपण करत जाऊया, थांबायचं नाही, कृती करत जायची, आपल्याला हळूहळू लक्षात येते, घाबरायचं नाही की कुठे कमी पडलो आहे, काय कमी पडलं आहे, काय चुकते आहे, आणि त्यानुसार मग हळूहळू आपण त्याच्यातून मार्ग काढत हे काम पूर्ण करू शकतो. पण हे घावण्याची रेसिपी पद्धत, तांदूळ मिक्सरमध्ये किंवा तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये तीस टक्के तांदूळ, तांदळाचं पीठ आणि तीस सत्तर टक्के पाणी ह्या स्वरूपात आपण ते बनवू शकतो. हे बघा सांबार बनवलं आहे, त्याच्याबरोबर बटाटे वांगं टाकून, हे सकाळीच, म्हणजे सकाळी आमचं दहा जेवण होते दहा वाजता, नंतर बाहेर कामं आटपून आल्यानंतर पाच नंतर, म्हणजे आता पाच नंतर हे बनवायला घेतलेलं आहे आल्यानंतर.
आता जेवायचं सहापर्यंत, सहा सात, जास्तीत जास्त सात, उशिरा उशिरा, विषय संपला. सकाळी पहाटे उठायचं चार वाजता. हा बघा, हा बघा, सुंदररित्या घावणा आलेला आहे, न घाबरल्यामुळे, न विचलित झाल्यामुळे. आणि असंच आपण राहायला हवं, विचलित व्हायचं नाही. होणार अडचणी येणार, अडचणी निर्माण होणार आयुष्यात, शेवटी आयुष्य आहे ते, चढ उतार असणार. फक्त का निर्माण झाले, का घडलं, त्याची त्याचा विचार करायचा, ते शोधायचं आणि त्याच्यावर मात करायची. तर हे तांदळाचं पाणी घावण्याचं, हा झाकण म्हणजे वरून चांगलं शिजेल. पण मी मालवणीमध्ये बोलूचा राहिला, मी मालवणी पदार्थ दाखवते आणि मराठीमध्ये बोलतोय. हो, झा झाकण ठेवलं आहे मी आता, म्हणजे वरचा चांगला शिजताला वरच्या बाजूनी, म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वांगीण सगळ्या प्रकारे सगळ्या बाजूनी तयार होतलो तो, म्हणजे तसंच आपलो सर्वांगीण विकास होऊक होयो, त्या प्रकारे आपणाक कार्य करूक होया. हा माझा चुकला बिकला असा तर आपला तुम्ही माफ करा, सांभाळून घ्या मित्राक. पण ज्यावेळी आग चांगली असतात त्याच्या बुडाक खडे ह्या चुलीमध्ये त्या तवो चांगलो तापलो सणसणीत, म्हणजे लय पण नाही अगदी, पण चांगलो तापलो योग्य प्रकारे, आणि मग त्याच्यावरती तो घावणो अगदी उत्तमरित्या येतो. आणि त्याका तेल लावला घावण्याक, म्हणजे तव्याक जरासा तेल फि फासला, त्याका तेल ओतला नाही, फासला. आणि ह्या असा नारळाची किशी त्या किशेन लायला तेल, आणि हा चांगलो भाजल्यानंतर त्याका उचलूक होयो, तो उठ्ठलो हळूहळू वर येता कडेकडे, मग तो काढूक होयो. तसा आपल्या आयुष्याचा असा, आपल्या कार्याचा एक विचार करूक होया आणि हळूहळू त्याच्यावरती आपण प्रगती करूक होई, फरक करूक होया, अडचणीवरती मात करूक होई.
म्हणजे कार्य सफल सफल होतालाच, कार्य सिद्धीक जातालाच. हो आता तिसरो असा, बघूया अजून जरा वाईच हो होयो झालो आता असं निघतो हा निघता पण वाईच रवान दे. ह्याच्यातून आपण बघा जेवण करता करता पण आपण खूप शिकलो. म्हणजे ह्या बनायता बनायता घावणो म्हणजे खाली भुतूर आग चांगली होई आणि आग पेटवूक काय करू खया तर आधी बारीक बारीक काडये बारीक बारीक लाकडा पेटवूक होय ते लगेच पेटतात. मग त्यांच्याबरोबर मोठी लाकडा पेटतात आणि ती मोठी लाकडा मग पेटत राहतात. मग त्याच्याखाली निखारे तयार होतात त्या लाकडांचे आणि खाली निखारे रवलेत असलेत तर आग पेटत राहतात. तसं आपल्या आयुष्याचा आपल्या इच्छाशक्तीची आपल्या महत्त्वाकांक्षाचा निखारो पेटत राहावा होयो. आणि मध्येच विजलो काय ह्या झाला तर ही असा फुंकणी ही चूल पेटवची. तशी आपल्याकडे पण फुंकणी असा विचारांची, त्याच्यावर फुंकर मारायची आणि त्याच्यावर इलेली जी राख असा त्याच्या तो जर हे झाले असा थंड पडले असतील विचार आपले तर त्यांच्यावर फुंकणी मारूक होई. हो घावणो तुटलो काढताना, हो बघा उचलताना चुक तुटलो, बाकी काय नाही. म्हणजे तुमच्या लक्षात येईल असा मी काय म्हणता येता. वाईट तेल लावतंय त्याका, तेल कमी पडला म्हणजे काय निघाक बरा होता. आता घावण्या वांगडा तसा खावचा म्हटलास तर तुम्ही नारळाचा रस म्हणजे जर मालवणी पद्धतीने जर खावचा ठरला घावणे तर नारळाच्या रसात खातात. आता आम्ही आता हय काय नारळाचा रस बीस काय हाडलो नाही, नारळा नारळ हाडूक नाही म्हणून आपला सांबार बनायला चटणी वांगडा पण चांगला लागता, चाया चाय वांगडा पण बरा लागता. आम्ही आता चाय खातलो, सांबार खातलो आणि घावणे. तर तात्पर्य काय असा की आपल्या कार्याचे कार्य करताना हळूहळू करूक होय. हळूहळू म्हणजे बारीक बारीक घाई घिसाड घाईने नाही, हळूहळू होताला. म्हणजे बारीक बारीक काडये लायलय मी चूल पेटवूक, नंतर ती चुडता आम्ही म्हणतो म्हणजे ह्या असा मालवणीक ताका आम्ही चुडता म्हणतो. काय झावळा कसली नारळाच्या झाडाची पानं असतात ती ती सुकी, त्यांनी आग पेटयली. एकदा ती बारीक बारीक लाकडा पेटली त्याने आ चांगली आग धरल्याने आणि वाईट निखारे तयार झालेत की बाग मोठी लाकडासुद्धा त्याच्यात जळतात आणि मग मोठी लाकडं जळत राहतात.
मग ती जळत रवाक होई. आणि मग मध्ये मध्ये काय विजा ह्या झाला त्याच्यावर जर काय राख इली काय इला तर वाईच फुंकणी मारली, म्हणजे त्या होत राहतात आयुष्यात, मागे पुढे होत राहता. पण लगेच काय करू घ्या, फुंकणी घेऊची. आता बघा थोडी आग कमी झाली म्हणून मी फुंकणी घेतलंय आणि ती फुंकतलंय आणि आग चांगली पेटतली. मागे जो पदार्थ बनवतो तो बरोबर बन बनतलो, म्हणजे ज्या कार्य करूचा त्या कार्य बरोबर होताला न चुकता. आणि हीच ह्याच माणसाचं आयुष्य असा, ही कर्मगती असा आणि ह्या समजूक आहे आमकां. आता बाबा ह्यो बघो अगदी चांगलो येतलो घावणो, हो बघा इलो की नाही. मग मी काय शिकान नाही इलय, पहिल्यांदाच करतोय, पण कमी तिथे आम्ही आमका माका सगळा आमचा ह्या नाही बाबा, माका ह्या येवचा नाही, मी करू कसा करतलय. आता हय मी दहा एक दिवस असे, ह्या दहा दिवसात चुलीवरचाच जेवण बनवले मुद्दाम. स्टो असा हडे, गॅस नाही असा, स्टो असा. गॅस हाडूची होती पण विचार केला ख्या हाडू गया, मग थोडासा मग ह्या होता नाही गॅस आता तर गॅसवर बनवूया, मुद्दाम नाही हाडूची गॅस, कुडाळाक असा माझ्याकडे हे हाडूक नाही हडे. आता हैसून जातले मुंबईक, मग परत येतले हडे, परत काम चालू करतले ना मुंबईवरसून इलय की त्यावेळी एक एखाद्या वेळेस घा गॅस घेऊन येतले आणि थोडासा आग पेटवूक वेळ जाता, चूल पेटवूक. या शेवटचा आता जाड येतली एकदम टाकून दिले. आता काय थोडा थोडा करत राहतलंस. सकाळी बनवले ना, आता थोडेसे रवले होते, थोडासा पीठ रवला होता, बोललो इल्यानंतर बनवूया परत संध्याकाळी हिनी सांजाक. सकाळी दहा वाजता जेवण होता आमचा, मग कामाक बाहेर पडला, काम झाला पाच चार पाच सहा वाजता घराकडे येलो की परत मी घरा बांधाची कामं घेतो, म्हणजे आर्किटेक्ट मी प्लान टाकतोय आणि तशी बनवून घेते, आर्किटेक्चर टू इंटिरियर. माझ्या कामाची स्वरूप, माझ्या कामाचा स्वरूप सांगते तुमका. आता इकडे मिठबावाक एक प्रो प्रकल्प घेतले हाती, चालू केलं आहे हळूहळू चालू करूचा, त्याच्या संदर्भात हय असं आहे. आणि एकाचा सिंग या घरसुद्धा असा आहे हय बनवचा जामसांड्याक, त्या उद्देशाने मी हय इलय.
संसार ह्या सगळा चालू आहे. आता मुंबईत जातले आता एक चार पाच दिवसानंतर. विचार असा आहे, ह्या असा काय आपलं कुणकेश्वराक एक तारखेक थांबाचा, बघूया, आणि मगे जावचा मुंबईत दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी एक दोन तीन तारखेक निघूचा असा विचार करते. बघूया काय कसा काय कामा कामाचे ह्या बघून विचार निर्णय घेतलेला आहे मी. मागे ते व्हिडिओ टाकले मी भजनाचे वगैरे, ते तुम्ही बघला असाल. इकडे ह्या होतो महालक्ष्मीच्या मंदिरात वर्धापन दिन होतो, त्यावेळी आपला थंय गेलो आहे मी, थंयलं भजन बिजन बघलं आहे, त्याचे व्हिडिओ टाकले होते. तर सांगायचा मुद्दा असा असा की घाबरान जायचा नाही, करू काय. आता बघ जरा वरती भाजाक नाही म्हणून मी विसरले मग मध्ये ठेव म्हणून तो ठेवलंय. आता वरती चांगलो शिजलो तो घावणो. आता शेवटचो असा, आज आग वाईच कमी झाली म्हणून फुंकर मारतोय. ह्या माझ्या चॅनलाक काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मित्रपरिवारांक शेअर करा, नातेवाईकांका पाठवा, आणखीन कोण परिचित असेल त्यांका पाठवा, म्हणजे माका पण जरा ह्या येत काय करूची जरा एक उत्तेजना मिळत माका. आणि तुमच्या सर्वांची साथ असलेली, सर्वांच्या साथीनेच आम्ही पुढे जातो. साथ होई आयुष्यात, समाजाची होई, कुटुंबाची होई, शेजाऱ्या पाजाऱ्यांची होई, सर्वांची साथ होई तरच माणूस पुढे जाता, एकलो नाही जाऊ शकणार. म्हणून सगळ्यांका घेऊन चला खोया. तुमका ह्या लक्षात दिला असा आता विद्यार्थ्यांनीही लक्षात घ्यावा की अभ्यास करताना पहिलो इच्छाशक्ती, महत्वाकांक्षा यांचो निखारो जर तयार झालो हळूहळू तर ती आग पेटत राहतली आणि तुमचा उद्दिष्ट साध्य होताला. मग ती मोठे मोठे कार्य त्याच्यातून सफल होतील, म्हणजे मोठी मोठी लाकडा पेटतली. सांगण्याचा उद्देश तो. आधी छोटे छोटे कामं, मग हळूहळू मोठी मोठी कामं घेऊ शकतो, मोठे मोठे कार्य करू शकतो. पण त्याच्यासाठी निखारे म्हणजे निखारे पेटवण्यासाठी पहिला काय पे पेटवू काय, बारीक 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 कामं करूक होई आणि करता करता मगे आणि त्या पेटवूक चुडतासारखी अगदी फटकन पेटत असा काहीतरी घेऊ काय आणि मग त्या विचार पेटवूक होय.
ते विचार पेटलेत एकदा की मग हळूहळू ती मोठे मोठी लाकडा पेटतात, म्हणजे मोठे कामा कार्य आपणाक साध्य होऊ शकतं. हो बघा आता हो जाडो झालो आता, लय सगळा टाकले ना मी, एकदा परतान टाकतंय बघूया. तुर्तास एवढाच. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, पुढच्या चलचित्रांमध्ये आपण भेटूया. बरेच विषय असत आपल्याकडे, एक एक विषय आपण उलगडूया, एका एका विषयाबद्दल आपण चर्चा करूया. तुर्तास एवढाच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणखी एक रावला सांगायचा, जय हिंद जय महाराष्ट्र, करा कष्ट साधा उद्दिष्ट, नाहीतर व्हार नष्ट आणि खाल उष्ट. या मी बनवलेला स्लोगन. तुमच्या थोडक्यात लक्षात दिलं असेल माका काय म्हणायचं आता. मगे भेटूया पुढे.